ही आहे आपल्या 1.5 किलो बेसन पिठाची शेव तयार. तर रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, ही भाजीची शेव बनवली थोडीशी त्याच्यामध्ये. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहे 1.5 किलोच्या चण्याच्या पिठापासून शेव कशी तयार करायची. बघा, त्यासाठी मी लसूण सोलून घेतलाय, त्यामध्ये जिरे आणि ओवा टाकलाय आणि ते मी आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि 1.5 किलो चण्याचं पीठ मी इथे चाळून घेतले आणि मिरची पावडर घेतली आणि हळद पावडर घेतले, चवीनुसार मीठ घेतले. तर वाटून घेतलेले वाटण सगळं मी चाळणीने व्यवस्थित गाळून घेते. चाळणीने व्यवस्थित गाळून घेते म्हणजे ते साच्यामध्ये अटकणार नाही. सगळं मी आता व्यवस्थित गाळून घेतले. त्याच्यामध्ये मी हिंग पावडर टाकते. पाणी मी मळण्यासाठी गरम करून घेतलेलं आहे, कोमट, जास्त कडक पण नाही आणि एकदम थंड पण नाही. चला तर मग आता मी पीठ मळून घेते. शेवची रेसिपी पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता मी पीठ पूर्ण मळून घेते. त्यासाठी मी कोमट पाणी घेतलं, एकदम थंड पण नाही, एकदम कडक पण नाही, कोमट पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यातच पीठ मळते मी. पीठ माझं इथं मळून झालेलं आहे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये बघा थोडंसं कडकडीत तेल गरम करून आणलं आहे आणि ते तेल मी त्यामध्ये टाकणार आहे. तेलाचं मोहन घालणार आहे. बघा, इथे मी तेलाचं मोहन घालते. गरम आहे, गरम असल्यामुळे जरा हाताला सांभाळून पूर्ण व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तेल टाकल्याच्या नंतर बघा आता थंड झालं आणि व्यवस्थित गोळा मी पुन्हा रेडी तयार करून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती तेल तापायला ठेवते आणि साच्यामध्ये पीठ भरून शेव कशी काढायची ते दाखवते. बघा, थोडंसं पीठ मी पाण्याचा हात लावून सैल करून मी साच्यामध्ये भरून घेते. बाजूला मी गॅसवरती कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकून तापायला ठेवले. पीठ जरा मी नरम करून साच्यामध्ये भरून घेते. तर साचा घेतला, इथं मीडियम आकाराची मी चकली लावलेली आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. इथं मी साच्यामध्ये पूर्ण पीठ चांगलं भरून घेते आणि शेव काढायला सुरुवात करते. बघा, एकदम कुरकुरीत छान शेव तयार होते. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, तेल आपल्या इथं तापलेलं आहे. बघा, साचा पण भरून झालेला आहे. आता मी हात धुवून साचा फिट पॅक करून घेते आणि शेव काढायला सुरुवात करते. बघा, इथे शेव काढायला सुरुवात करते. इथे शेव चांगली मी मिडियम गॅसवरती भाजून घेतली आहे. जास्त फास्ट गॅस ठेवली होती, जरा करपते. बघा, एक आकार काढून झाले आपला, दुसरं चालू आहे. एकदम छान अशी कुरकुरीत शेव झालेली आहे. शेवची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कुरकुरीत शेव आपली तयार आहे. बस, सगळी शेव आपली इथे तयार आहे. थोडंसं राहिलं होतं लाचचं, तेवढंच काढून घेते मी आता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्या रेसिपी जाऊन चॅनलवरती बघा. चॅनलला अवश्य भेट द्या. मग इथं सगळी शेव आपली तयार आहे.